नमस्कार, मी अक्षय कांबळे, राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसचा पदाधिकारी. आज आपण भेट देत आहोत सर्वंट ऑफ इंडिया या गोखलेंनी एकोणीसशे पाचला स्थापन केलेल्या संस्थेला. काँग्रेसच्या इतिहासामध्ये आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सर्वंट ऑफ इंडियानं तसेच सामाजिक चळवळीमध्ये दलितांच्या उद्धारामध्ये गोखलेंच्या ह्या इन्स्टिट्यूटनं खूप मोठं असं भरीव काम केलेलं आहे. पण आज आपण बघू शकतो की इन्स्टिट्यूट इथं बंद असलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. टाळे लावलेले आहेत, शेवाळे जमा झालेले आहेत, ज्या इमारतीच्या भिंती आहेत त्या भिंतींना भेगा पडायला लागल्या आहेत. अशा ऐतिहासिक वस्तूकडे काँग्रेसचं लक्ष नाही आहे, ही दुर्दैवाची बाब आहे. मी काँग्रेसच्या सर्व वरिष्ठ नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि गांधीजींना मानणाऱ्या, गोखलेंना मानणाऱ्या तमाम त्यांच्या सर्व भक्तांनाही विनंती करू इच्छितो की या इन्स्टिट्यूटकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण का आज देशामध्ये हिंसेचं वातावरण असताना आज आपल्याला लोकांना गोखले शिकवले पाहिजेत, बाबासाहेब आंबेडकर शिकवले पाहिजेत, गांधीजी शिकवले पाहिजेत. त्यासाठीच हा सगळी आमची जी धडपड आहे ती धडपड आहे. आपण ह्या इन्स्टिट्यूटच्या ज्या जमिनी होत्या त्या जमिनी आर एस एस आणि भाजपानं काबीज केलेल्या आपण पाहू शकतो. पुण्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती आहे. तीच परिस्थिती आज मला नागपूरमध्ये सुद्धा पाहायला मिळते आहे. मी काही विशेष प्रयत्न करून काही माहिती मिळवली, त्यामध्ये काही धक्कादायक माहिती या इन्स्टिट्यूटच्या जमिनींसंदर्भात आणि या इन्स्टिट्यूटचे जे मालकी हक्क होते, ज्या जमिनी मालकी हक्कातर्फे काँग्रेसकडे होत्या, या संस्थेकडे होत्या, त्या संदर्भात मिळालेली आहे. थोड्याच वेळा थोड्याच दिवसात ती पत्रकारांना देईन. धन्यवाद.